हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण पौष्टिक मुगाचे आप्पे बनवणार आहोत. हे मूग मी मोड आलेले मूग आहेत, रात्रभर भिजवले होते, आता त्याला मोड आलेले आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर प्रथम आपण आहे ना, हे बघा मूग घेणार आहोत. हे बघा मूग घेतलेले आहे, त्यात पाच सहा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. ह्या मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत. हे जास्त तिखट नाहीये, खूप छान आणि चविष्ट लागतात हे मुगाचे आप्पे. हेल्दी पण आहे, पौष्टिक पण आहे. त्यात आता आलं घालणार आहोत, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे. आणि हे सर्व आपण आता थोडंसं पाच दोन चमचा पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे पहा, आपण आता हे बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये, एकदम पण बारीक केलेलं नाहीये. आता ते घेऊ काढून एका बाउलमध्ये. हे पहा, त्यात कोथिंबीर घालून घेऊ. त्यात मी मीठ पण घातले बारीक करताना, चवीनुसार मीठ घालून घेतलंय. कोथिंबीर घालतीये, एक बारीक चिरलेला कांदा घालूया. त्यात थोडीशी हळद घालूया, म्हणजे चांगला कलर येईल. आता याच्यात आपण एक तडका देऊया त्याला. हे बघा, तडका देण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात मोहरी घातली अर्धा चमचा, जिरं घातलंय अर्धा चमचा, कढीपत्ता घालून घेऊया. हे पहा, आपण तडका देऊन घेऊया आता. हे पहा, ते सर्व आपण मिक्स करून घेऊया.
आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यात आहे ना आपण गॅसवर मी आप्पे पात्र ठेवते गरम व्हायला. त्यात एक इनोचं अर्ध पाकिट घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान व्यवस्थित मिक्स करून झाले आपलं आता हे. हे पहा, आप्पे पात्रात आपण तेल लावून घेतलं आहे. आता आप्पे पात्र आपलं गरम झालेलं आहे. आता यात घालून घेऊया. त्याच्यावरती झाकण ठेवूया दोन मिनिटं. हे पहा, आपण आप्पे का आता काढून बघूया. आपल्याला उलटे करायचे बघा, आपोआप सुटायला लागलेले आहे. हे सगळे आप्पे आहे ना आता असेच उलटे करून घेते. हे पहा, आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता मी काढून घेते आणि उरलेले बाकीचे असेच बनवून घेते.
हे पहा, आपले मुगाचे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर मुगाच्या आप्पेची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मुगाची रेसिपी तयार.